नाद एकच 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 फक्त bailgada शर्यत. राम राम मंडळी. आणि आता ह्योच नाद अजून वाढणार आहे, त्याला कारण बी तसंच आहे. येते एकवीस तारखेला येते pedgaon चं हिंद केसरी मैदान, मानाचं मैदान आणि एकदम पारदर्शी मैदान असं म्हटलं जातं. असं हे पेडगाव पॅटर्नचं मैदान येत्या एकवीस तारखेला भरतंय. सरळ सरळ मुद्द्यालाच हात घालूया. सगळ्यांना आतुरता लागलेली असती पैऱ्यांची आणि खरं तर आत्तापर्यंत सगळ्यांच्यापर्यंत त्या बैलांचे पैरे पोचलेले आहेत, तरी पण खास तुमच्यासाठी पुन्हा एकदा बकासुर, सप्त हिंद केसरी बकासुर, सगळ्यांना आतुरता लागलेली महाराष्ट्रातील सगळ्या bailgada शौकीनांचा लाडका बैल बकासुर, त्याचा पैरा आहे lakhan सोबत, संभाजीनगर एक्सप्रेस lakhan, जो आजच्या या वर्षीला म्हणजे अगदी धुमाकूळ घालतोय संपूर्ण bailgada शर्यतीमध्ये. असा lakhan आणि बकासुर एकत्र आहे असं म्हटलं जातंय. म्हटलं काय शंभर आणि एक टक्के पैरा फिक्सच आहे असं सांगितलं जातंय. आता ह्यो जर पैरा फिक्स आहे तर मित्रांनो फक्त आणि फक्त अंतरच मोजत बसायचे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण बकासुर कधीच कुणाला घावत नाही, निकालाचा बेताज बादशाह. आणि lakhan आजच्या तारखेला म्हणजे स्पीड किंग आहे, जबरदस्त स्पीड आहे lakhanला. म्हणजे तो आणि बकासुर जर संगतीला आहे की नाही मित्रांनो, गुलाल शंभर आणि एक टक्के फिक्स लिहून ठेवा वाटलं तर. त्यानंतर बोलूया दुसरा पैरा, म्हणजे सगळ्यांना आतुरता लागलेली असते की मुंबईचा बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून ओळखला जाणारा मथुर, आणि मथुरचा पैरा कोण आहे? भरपूरसे पैरे, कोण म्हणते अर्जुन बरोबर, कोण अजून नाव घेते, पण मित्रांनो शंभर आणि एक टक्के सर्जा बरोबर त्याचा पैरा फिक्स आहे असं म्हटलं जाते. माळशिरसचं गाजवलेलं मैदान, त्यानंतर पुन्हा एकदा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये ही जोडी पळाली होती, पण अनफॉर्च्युनेटली म्हणा किंवा काय पण म्हणा तिथं गुलाल भेटला नव्हता, पण पुन्हा ही जोडी एकदा एकत्र मिळते आणि लोकांना लय लोकांना बघण्याची आतुरता आहे सर्जा आणि मथुर ही जोडी पळताना. त्यामुळे शंभर आणि एक टक्के मथुर आणि सर्जा आणि विठ्ठल नाना असतील तर गुलाल फिक्स आहे असं लिहून ठेवलं तरी वावगं ठरणार आहे हो मित्रांनो, कारण ती जोडी तुम्हाला माहिती आहे एकदम टॉपचं स्पीड असतं त्या गाडीला, पण हे आपण वेळोवेळी बघितलेलंच आहे. त्यानंतर बोलूया रणजित निंबाळकर सर यांच्या सुंदरसोबतच. असं म्हटलं जातं की त्यांचा पैरा, सुंदरचा पैरा हा भुंग्यासोबत आहे. भुंगा तर आत्ता नुकताच झालेल्या बिनजोडमध्ये आपण बघितलाय की सुंदर संगतीच पळ पळून त्यानं म्हणजे निकाल घेतला होता. म्हणजे जर सुंदर आणि भुंगा जरी असेल तर नक्कीच गुंग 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 करत गुलाल आपल्या नावावर करतील, यात काय वाद नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय की सुंदर आणि भुंगा म्हणजे दोन्ही दुसरी बैल आणि यंगस्टर म्हणतो ना, यंगस्टर पण कधी कधी चांगली चमकून कामगिरी करतात, त्यामुळे ही जर जोडी असेल तर ती सुद्धा चमकण्यात म्हणजे नक्कीच यश मिळवतील. नंतर बोलूया घरणिकीचा राजा, ज्याला सगळ्यांना म्हणजे आतुरता लागली असती घरणिकीच्या राजाचा पायरा कुठला असेल, पण ह्या वर्षी सुरुवातीपासून आपण बघितलं असेल पुसेगावच्या हिंदकेसरीचा मान मिळवल्यापासून घरणिकीचा राजा आणि हरण्या ही जोडी चांगल्या चांगल्या मोठ्या मैदानात जशीच्या तशी पळवली जाते आणि या मैदानात सुद्धा जशीच्या तशीच घरणिकीचा राजा आणि हरण्या ही जोडी पळवली जाते असं म्हटलं जाते. त्यामुळे शंभर आणि एक टक्के जर घरणिकीचा राजा आणि हरण्या आहे तर नादच करायचा नाही राव, कारण एक आहे पब्लिकचं भिताड हरण्या आणि घरणिकीच्या राजाला तर स्पीड आपल्याला माहितच आहे, जबरदस्त स्पीड असतं, त्याच्यामुळं शंभर आणि एक टक्के ही जोडी पण गुलाल घेईल यात काय वादच नाही, कारण जबराट स्पीड असते या जोडीला, जेव्हा जेव्हा एकत्र आले गुलालच घेतलेत त्यांनी. बघूया काय होतं या मैदानात त्यांचं पण बघून. त्यानंतर बोलूया माणिकराव, ह्या मोसमचा हुकमी एक्का जो आपण म्हणतो माणिकराव, त्याचा पायरा असं म्हणलं जातंय की एम एम नाना पेठ ग्रुप यांच्या राजासोबत आहे आणि राजा आणि जर माणिकराव एकत असतील तर विशेष हार्ड राव करून ठेवला त्यांनी, म्हणजे जबरदस्त स्पीड आहे. माणिक आजच्या घडीला टॉपचा बैल आहे आणि त्या त्याच्या जोडीला राजा आहे म्हटलं तर वादच काय, आणि म्हणजे निर्विवाद वर्चस्व असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अं, सोबत अजून असे भरपूरसे पैरे आहेत, अजून गुपित आहेत. असं म्हटलं जातं की तेजा असेल, अर्जुन असेल, ही जोडी आपल्याला एकत्र पळताना बघू श मिळू शकते. अं, तेजाभाई आणि अर्जुन ही जोडी जरी एकत्र असली तर अं, नादच करायचा नाही. हे एक अपवाद आहे, ते अजून ह्याचं क्लिअर झालेलं नाही. त्यानंतर अं, मुरुमकरांचा सुंदर असेल, अं, आपला बॉस सुंदर असेल, त्याचं पायरा अजून कळायचा बाकी आहे. भारत आणि सुंदर ही जोडी लोकांना पळताना बघायची होती या खरं तर मैदानात, ते शक्य होणार आहे नाही शक्य होणार आहे अजून सगळं गुपित आहे, पण शक्यता कमी आहे. बघूया काय होते ते मैदानात. पण एकंदरीत जर का पावसानं गडबड नाही केली तर शंभर आणि एक टक्के मैदान जबरदस्त होणार आहे, रंगणार आहे. आणि महत्त्वाचं बोलायचं राहिलं ट्रिपल हिंद केसरी बालमा बाबतीत की बालमा अं, या मैदानात येणार आहे. मग त्याचा पायरा जर बकासुर नाही तर बकासुर नाही तर मग कोण असू शकतो? शंभर आणि एक टक्के त्याचा पायरा असं म्हटलं जातं की सरदार फिक्स झालेला आहे. जर सरदार नसेल तर लारा, नाहीतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असं अपवाद चालू आहे. पण खरं तर बालमा यावेळी अं, कटनाच्या रानाला असेल, चढाच्या रानाला असेल, शंभर आणि एक टक्के गुलाल घेणार हे तर लिहूनच ठेवावं वाटलं तर आपला शब्दच आहे. कारण का कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात पण त्यांना दाखवून दिले, जिथं म्हणत होते त्याचा पळ कमी आहे, तिथं सुद्धा तेवढ्याच ताकदीनं धावून त्यानं गुलाल घेतला होता. तर शंभर आणि एक टक्के बलमाच्या संगतीला जर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असो, लारा असो किंवा सरदार असो, कोणी असलं तरी गुलाल हा फिक्सच असणार आहे. कारण बलमाचा पळच तसा आहे हो, म्हणूनच त्याला तर हरिण बालमा, राजधानी एक्सप्रेस बालमा असं म्हणलं जातं. बघूया आता मैदानची आतुरता सगळ्यांना लागलेली आहे. आता एवढं सगळी नावं घेतल्यानंतर ही सगळी बैलं चमकतात का, कुठला तर नवीनच चेहरा आपल्याला पेडगावच्या हिंदकेसरी म्हणून आपल्या समोर येतोय. कारण आपण कोरेगावच्या मैदानातला इतिहास आत्ता नुकताच अं, दाख बघितलेला आहे, जिथं लाडू आणि स्वराज चमकली होती. अशी कुठली नौकी जोडी दिसते, बघूया मैदानात. तोपर्यंत राम राम. तुमच्या काय कमेंट आहे ते, तुम्हाला कुठले कुठले पैरे कळलेत ना ते कमेंट करून शंभर आणि एक टक्के सांगा. भेटूया, राम राम.